सासरे आणि सून यांचे नाते हे मुलगी आणि वडिलांप्रमाणेच असते. हे नाते खूप निर्मळ, निस्वार्थी मानले जाते. पण या नात्याला काळीमा फासेल अशी एक बाब समोर आली आहे. ठरकी सासरा हा आपल्या मोठ्या मुलाच्या बायकोच्या प्रेमात पडतो. स्वतःच्या मुलालाच आपल्या प्रेमातील अडथळा मानायला लागतो आणि त्याचे आयुष्य संपवण्याचा घाट घालण्यापर्यंत त्याची मजल जाते. घरातील धाकटी सून या साऱ्याची साक्षीदार ठरते, म्हणून पोलिसांना ही गुंतागुंत लगेच सोडवता येते. सासरे आणि सून यांचे नाते हे बाप लेकीसारखे असते असे म्हणतात. मात्र बिहारमधील सुपौल येथे अनैतिक संबंधाचे एक प्रकरण समोर आले आहे, ज्याने या पुण्यवान नात्याला बाधा पोहोचेल असा प्रकार घडला आहे. तर या सत्य घटनेत सासरे आणि सून एकमेकांवर प्रेम करू लागले होते. दोघांमध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे सुनेच्या प्रेमात सासरा इतका वेडा झाला की त्याने आपल्याच मुलाची हत्या केली. ही धक्कादायक घटना सुपौल जिल्ह्यातील सरायगड पोलीस ठाण्याच्या भापतियाही गावातून समोर आली आहे, जिथे हरिनारायण यादव नावाच्या व्यक्तीने त्याच्या सुनेसोबत अनैतिक संबंध होते. दोघांना एकत्र राहायचे होते असे सांगितले जाते. मात्र आरोपीचा मुलगा किशन यादव हा त्यांच्या अवैध संबंधात अडथळा ठरत होता. त्यामुळे दोघांनी मिळून त्याला मार्गावरून दूर करण्याचा कट रचला आणि वडिलांनी मुलाच्या डोक्यात हातोड्याने वार करून त्याचा खून केला. आश्चर्याची बाब म्हणजे हत्येनंतर आरोपी पोलिसात तक्रार देण्यासाठीही पोहोचला. तेथे जाऊन त्यांनी आपल्या मुलाचा रस्ता अपघातात मृत्यू झाल्याचे सांगितले. तपास करत असताना पोलिसांनी गावात पोहोचून मृताचा लहान भाऊ आणि त्याची पत्नी कविता देवी यांची देखील चौकशी केली आहे. अल्पवयीन सून कविताने सासरे आणि मेहुणी यांच्यातील अवैध संबंध पोलिसांसमोर उघड केले आहे. महिलेने सांगितले की तिच्या जाऊबाईचे सासरे हरिनारायण यादव सोबत अनैतिक संबंध होते. तर ही बाब मोठा दीर किशनला समजताच दोघेही त्यांच्याशी रोज भांडू लागले. एवढेच नव्हे तर सासरच्यांनी मुलाला घरीही येऊ दिले नाही. सासरा आणि सून यांच्यातील अनैतिक संबंधाची माहिती संपूर्ण गावाला माहीत झाल्याचे सांगण्यात आले आहे. एकदा गावच्या सरपंचाने प्रकरण मिटवण्यासाठी पंचायत ही बोलवली होती. गावातील लोकांसमोर सासरे आणि सून या दोघांनी वेगळे राहण्याचे मान्य केले होते. मात्र पंचायत झाल्यानंतर पुन्हा दोघांमध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले. मुलाने विरोध केला असता सासऱ्यांनी कृष्णा यादवचा हातोड्याने खून केला आहे.
तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.